मित्रांनो, कामाच्या सुरुवातीला जर गोंधळलेले असाल तर अर्धी ऊर्जा उगाच खर्च होते. Brian Tracy म्हणतात, सुरुवात करण्याआधी पुरेशी तयारी करा. योग्य तयारी म्हणजे यशाची पहिली पायरी. सुरुवात करण्याआधी मन आणि जागा दोन्ही सुटसुटीत पाहिजे. जे लोक तयारी करतात ते जलद काम करतात, कमी चुका करतात आणि त्यांचे काम थांबत नाही. प्रत्येक कामाची तयारी का महत्त्वाची आहे? कारण एखादं महत्त्वाचं काम सुरू केल्यावर त्यासाठी लागणारी गोष्ट जर जवळ नसेल किंवा सापडत नसेल तर त्या कामामध्ये अडथळा निर्माण होतो. हे सतत घडलं तर काम दुप्पट वेळ वाया जातो. Brian Tracy म्हणतात, तयारी म्हणजे वेग वाढवण्याची सर्वात मोठी किल्ली. सुरुवात करण्यापूर्वीचा क्लिअर डेस्क क्लिअर माइंड नियम म्हणजे काम करण्याचे ठिकाण, तिथले वातावरण जितकं स्वच्छ आणि शांत असेल तितकं कामावर लक्ष केंद्रित करणे सोपे होते. आवश्यक सर्व साहित्य एकत्र करा, त्यामुळे काम अगदी सुरळीत पार पडेल. काम सुरू करण्याआधी स्वतःला म्हणा, मी पूर्ण तयार आहे. आता हे काम पूर्ण होईपर्यंत मी थांबणार नाही. हा माइंडसेट तुम्हाला फ्लो स्टेटमध्ये घेऊन जातो. बहुतेक लोक कामाचा ढीग पाहून घाबरतात, म्हणून दिरंगाई करतात. पण जेव्हा तुम्ही आधीच तयारी केलेली असेल तर कामात दिरंगाई कमी होते. Brian Tracy म्हणतात, काम सुरू करण्याआधी दहा मिनिटांची तयारी तुमचा एक तास वाचवू शकते. याला प्रिपरेशन एफिशियन्सी रूल म्हणतात. तुमचे कार्यस्थळ तुमच्या यशाचा आरसा आहे. म्हणजे दररोज तुमच्या टेबलाची पाच मिनिटे स्वच्छता करा. ते तुमच्या कामात स्पष्टता आणि वेग निर्माण करत. मित्रांनो, काम सुरू करण्याआधी साहित्य, वातावरण आणि मन या तीनही गोष्टी व्यवस्थित केल्या तर तुम्ही कोणतेही मोठे काम ब्रेकशिवाय पूर्ण करू शकता. अशाच प्रेरणादायी सारांशासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.